वचनपूर्ती शब्दांची, गतिमान विकासाची. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार श्री धैर्यशील माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लोकसभा मतदारसंघातील विकास कामांसाठी 8200 कोटींचा निधी खेचून आणणारे कर्तव्यदक्ष खासदार, दिल्या शब्दाला जागणारा आणि जाणणारा लोकप्रतिनिधी. गावागावात रस्ते, गटर्स, पाणी, गावांना जोडणारे रस्ते कामासाठी केंद्रीय जलजीवन, खासदार फंड, दलित वस्ती विकास योजना, जिल्हा वार्षिक योजना 2515, 3054, 5054 यासह इतर शासकीय निधीतून विकासाची गंगोत्री आणणारा नेता म्हणजे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार श्री धैर्यशील माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अयोध्या येथे अभिमंत्रित केलेल्या अक्षतांचा मंगल कलश इचलकरंजीत आला असून या अक्षता घरोघरी पोहोचवण्यासाठी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या वतीने शुक्रवारी कलश शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कलश यात्रेत मोठ्या संख्येने इचलकरंजी वासीय सहभागी झाले होते. त्यामध्ये युवक आणि महिलांचा सहभाग लक्षणीय होता. अयोध्या येथील श्रीराम मंदिरात 22 जानेवारी 2024 रोजी श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. या ऐतिहासिक सोहळ्याच्या निमित्तानं अभिमंत्रित केलेल्या अक्षता घरोघरी पोहोचवण्यासाठी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने भव्य कलश यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. सायंकाळी येथील राजर्षी शाहू महाराज पुतळ्यापासून या कलश यात्रेला मान्यवरांच्या उपस्थितीत प्रारंभ करण्यात आला. जय श्रीरामचा जय जयकार, धनगरी ढोलाचा निनाद, प्रभू श्रीराम, माता सीता आणि रामभक्त हनुमान यांच्या भव्य प्रतिकृती असलेला रथ, राम, सीता, लक्ष्मण यांची वेशभूषा धारण केलेले रथात विराजमान बालचमू आणि अभिमंत्रित केलेल्या अक्षतांचे 400 कलश असलेला रथ अशी भव्य कलश यात्रा पाहण्यासाठी नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली होती. तर जागोजागी विविध संस्था, संघटना आणि सामाजिक संस्थांच्या वतीने पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. यात्रा मार्गावर कलश रथाच्या स्वागतासाठी आकर्षक रांगोळी काढण्यात आली होती. भव्य आतषबाजीसह जेसीबीतून रथावर पुष्पवृष्टीही करण्यात आली. कलशातील पवित्र अक्षतांचे वाटप 1 ते 15 जानेवारी 2024 या कालावधीत घरोघरी येणार आहे. त्या अक्षता 22 जानेवारी रोजी अयोध्यात प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाल्यावर घरातील देवघरात किंवा सार्वजनिक मंदिरात एकत्र येऊन देवाला समर्पित करायच्यात. या कलश यात्रेची सांगता महात्मा गांधी पुतळा येथे करण्यात आली.